शिंदे साहेब नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.
हा, तर शिंदे साहेब, अ, सगळ्यात पहिलं तुम्ही तुमचा परिचय करून द्या आणि नंतर तुम्ही तुमचा प्रश्न विचारा.
हो. ठीक आहे. प्रदीप शिंदे, मुक्काम पोस्ट खरवंडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आणि प्रश्न असा प्रश्न असा आहे आपला, अ, अकरा फेब्रुवारीचे पाणी आहे आपले, पहिलं पाणी.
ओके.
पण पानं थोडेसे कम कमी किंवा असे रुंदी कमी आहे त्याची. मागच्या वर्षी पण तोच प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे साईजला अडचण आली मला.
पहिलं जे पाणी आहे ते पहिलं पाणी तुम्ही किती दिलेलं आहे?
अ, आठ तास दिलं होतं ड्रिपने.
पूर्ण जागा ओली झाली होती?
हो हो.
आणि पहिलं पाणी दिल्यानंतर दुसरं पाणी कधी दिलं?
अ, सातव्या दिवशी.
तोपर्यंत जमीन पूर्ण कोरडी झाली होती?
हा, कोरडी झाली होती.
ओके. तर अ, पानं बारीक निघण्याचं मेन जे कारण आहे, पहिलं पाणी कमी बसणं किंवा पहिल्या पाण्यानंतर दुसऱ्या पाण्यामध्ये गॅप जास्त असणं. कारण पहिलं पाणीच तुमच्या इथं डोळे फोडतं आणि त्या डोळ्यांमधनं अ, चांगली अ, पानं बाहेर काढत असतं.
त्यानं.
आणि मी कायम सांगतो की उंदराच्या कानासारखे बारीक बारीक पानं जर आले तर आपल्याला कळी आखूड निघते आणि जी आखूड कळी असते ती कधीच अ, तुमची अ, लांब सेटिंग देत नाही, गोल गोल गुटीसारखी सेटिंग देते, ज्याचं तुम्हाला साईज कधीच मिळत नसते. तर ते पाण्यावरती आहे. आता तुम्ही काहीही केलं तर अ, तुम्हाला फायदा नाही होणार आहे. किती पाणी आता वाढवलं तर जे पानं आलेले आहेत, जी कळी आलेली आहे छोटीच राहील. पण यानंतर जर तुमच्या इथे नवीन कळी आली किंवा यानंतर जर तुमच्या इथे नवीन पानं आले तर शंभर टक्के ते मोठे येतील जर तुम्ही आता पाणी वाढवलं. आणि पहिल्या पाण्याबरोबर तुम्ही Restarter आणि Dr. Growth दिलेलं होतं?
नाही नाही, त्याच्यानंतर दुसऱ्या पाण्याला आपण Avena Nutrimix स्लरी चालू केलेली होती.
नाही नाही, पहिल्या पाण्याबरोबर झिरो साठ वीस किंवा झिरो बावन्न चौतीस मी सांगतो आणि त्याच्याबरोबर तुम्हाला Restarter आणि Dr. Growth हे दोन प्रोडक्ट सांगतो. Restarter हे तुमच्या इथं दिल्यानंतर सगळ्या प्रकारची मुळं अ, खूप मोठ्या प्रमाणावरती वाढवतं आणि जे पाणी तुम्ही दिलेलं आहे ते पाणी झाडामध्ये जास्त नेण्यासाठी ते मुळं काम करतात. आणि Dr. Growth मध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, जे मायक्रो ऑर्गॅनिझम आपण दिल्यामुळं जमिनीमध्ये हवा खेळती राहते, जमीन आपली कॉम्पॅक्ट राहत नाहीये आणि मग तिथे अन्नद्रव्य उपलब्धता चांगली होते. हे दोन्ही पण प्रोडक्ट तुम्ही दिलेले नव्हते?
नाही.
ओके.
कल्पना नव्हती.
हा, Avena Nutrimix आपलं जे आहे ते आपण सातव्या दिवसानंतर चालू करायला सांगतो, ते झालं. पण त्याच्या आधी जे आहे ना हे द्यायला पाहिजे होते.
हो.
ठीक आहे. अजून जर दिलेले नसेल तर एकदा तुम्ही हे दोन्ही पण प्रोडक्ट Restarter तीन ग्रॅम प्रति झाड आणि Dr.
आता
Growth दोन ग्रॅम प्रति झाड पाण्यामध्ये मिसळून ड्रीप वॉटर द्या.
ठीक. इथून पुढे फ्लोचं पाणी जर दिले चालेल का? तर सध्या गुंज अवस्थेत आहे.
फ्लोचं पाणी दिलं तर तेलकट येण्याची शक्यता जास्त राहते. मग तेलकटसाठी एक स्प्रे पहिला डिकोरचा काढा. D-Core दोन ग्रॅम एका लिटर पाण्याला स्प्रे घ्या आणि त्याच्यानंतर फ्लोचं पाणी द्या. पण खोडापर्यंत फ्लोचं पाणी येऊ देऊ नका, नाहीतर सिरॅटोसिस्टिसनी जी मर रोग येते ते आपल्या इथं वाढेल.
नंतर आता कळी जे आखुडा येणं येईल समजा, त्याच्यासाठी काय करायचं? पानावर रुंदीसाठी?
त्यासाठी काहीच नाही करायचं, काहीच नाही करायचं. त्यासाठी जी आली ती आली. आता याच्यानंतर निघणारी जी आहे किंवा ज्या कन्या आहेत त्या कन्या लांबतील.
हां. विकासावस्थेत परत पुढे हे डॉक्टर ग्रोथ.
नाही नाही, पुढचे पुढचं जे टोटल शेड्यूल जे आहे ते शेड्यूल तुम्ही फॉलो करा ना.
हां.
तुम्ही ट्रेनिंग केलंय ना?
नाही, ट्रेनिंग नाही केलेलं, करायचं आहे ट्रेनिंग.
ट्रेनिंग करायचं तर आपला जो नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट सहाशे तेहतीस सातशे सत्याहत्तर या नंबरला फोन करा आणि आंबे बहार आहे तुमचा, तर आंबे बहाराचं पूर्ण कोर्स सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही प्रश्न विचारू शकता. तुम्हाला तिथं वर्कबुक दिलं जातं. या या पद्धतीचं जे आहे वर्कबुक असतं, हे वर्कबुक तुम्हाला पूर्ण भरायचं असतं.
हं.
प्रत्येक स्टेजचं एक एक वर्कबुक असते. तर आता हे जे आहे हे फळ विकास अवस्थेचं वर्कबुक आहे. तर अशा पद्धतीने हे सगळंचे सगळं तुम्ही नॉलेज घ्या आणि त्या पद्धतीने शेती करा, खूप चांगलं आहे.
चालतंय, करायचं डोक्यातच आहे. तुमचं ते एक्झिबिशन झालं होतं एक पा सोळा सतरा हो, घरी राजुरीला.
बरोबर.
अटेंड केलं होतं आपण.
अरे वा, मग तुम्ही तर जुने लोक आहात माझ्या बरोबर जुडलेले.
त्या नंतर परत नाही आहेत, पण वेळेअभावी नाही जमत शक्य ते, कारण भेंडा खूप.
चुकीचे काम चुकीचे काम करण्यापेक्षा चांग बरोबर काम करण्यासाठी वेळ घाला ना.
ठीक आहे, ठीक आहे. करायचं आहे, त्या अडचणी आता दूर राहिल्यात.
ठीक ठीक आहे, चालेल मग. हा,
हो, ठीक आहे.
जेवढं मी सांगितलं तेवढं करा. आणि हे ह्या व्हिडिओ जो आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण ते प्रोडक्ट मी लिहून टाकतो, त्यामुळे तुम्हाला आणखी मदत होईल.
हो. ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद.
ठीक आहे, चालेल. Thank you, thank you.